नमस्कार, शासन जरा यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 53% लागू. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. निवृत्त वेतनधारक आणि कुटुंब निवृत्त वेतनधारकांना दिनांक 1 जुलै 2024 पासून 53% महागाई भत्ता देण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागामार्फत दिनांक 28 फरवरी 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. शासन निर्णय. शासन असा आदेश देत आहे की राज्य शासकीय निवृत्त वेतनधारक आणि कुटुंब निवृत्त वेतनधारकांना त्यांच्या मूळ निवृत्त वेतन आणि कुटुंब निवृत्त वेतनाच्या एकूण रकमेवर दिनांक 1 जुलै 2024 पासून अनुज्ञेय महागाई भत्ता वाढीचा दर 50% 53% सुधारित करण्यात यावा. सदर महागाई भत्ता दिनांक 1 जुलै 2024 पासून थकबाकीसह माहे फरवरी 2025च्या निवृत्त वेतन आणि कुटुंब निवृत्त वेतन सोबत रोखीने देण्यात यावी. प्रत्येक वैयक्तिक प्रकरणी देय होणाऱ्या महागाई भत्ता वाढीच्या रकमेची परिगणना करण्याची जबाबदारी ही निवृत्त वेतन सहवितरण प्राधिकारी म्हणजेच यथास्थितीत अधिदान व लेखा अधिकारी मुंबई आणि कोषागार अधिकारी यांची राहील. शासन असाही आदेश देत आहे की ज्यांना निवृत्त वेतन योजना लागू केलेली आहे अशा मान्यताप्राप्त अनुदान व शैक्षणिक संस्था, कृषी कृषीतर विद्यापीठे व त्यांच्याशी संलग्न असलेले अशासकीय महाविद्यालये यामधील निवृत्त वेतनधारक आणि कुटुंब निवृत्त वेतनधारक यांना वरील निर्णय योग्य त्या फेरफारासह लागू राहील. महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961, सन 1962चा महाराष्ट्र अधिनियम क्रमांक 5 कलम 248च्या परंतुकान्वये प्रदान केलेले अधिकार आणि त्या संबंधातील इतर सर्व अधिकार यांना वापर करून शासन असाही आदेश देत आहे की वरील निर्णय जिल्हा परिषदांचे निवृत्त वेतनधारक आणि कुटुंब निवृत्त वेतनधारक यांनाही लागू राहील. या संबंधितचा खर्च वरील परिच्छेदात नमूद केलेल्या निवृत्त वेतनधारकाची निवृत्त वेतने ज्या अर्थसंकल्पीय लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात येतात त्या लेखा शीर्षकाखाली खर्ची टाकण्यात यावा व त्या त्या लेखा शीर्षकाअंतर्गत मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. शासनाने वेळोवेळी मंजूर केलेल्या निवृत्त वेतनधारकावरील महागाई वाढीची देण्याबाबत सध्या अस्तित्वात असलेले सर्व सर्व आदेश योग्य त्या फेरफारासह आता मंजूर केलेल्या महागाई भत्ता वाढीस देखील लागू राहील. तर अशा प्रकारे सेवानिवृत्त कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन GR YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.